मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
भरधाव वेगानं चिरा वाहतूक करणारा ट्रक रेल्वे ब्रिजवर जाऊन धडकल्यानं या अपघातात ट्रक चालक व क्लीनर जागीच ठार झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालक कमलाकर भागप्पा केंगार, वय वर्ष 28, राहणार पांडोझरी, तालुका जत, सांगली हा ट्रक KA 28 D 5312 चिरा घेऊन चालला होता. सोमवारी 8:30च्या सुमारास लांजा ते दाभोळे मार्गावर तळवडे गाव हद्दीतील रेल्वे ब्रिजवर रस्त्याची परिस्थिती लक्षात न घेता चालक कमलाकर केंगार याने ट्रक चालवल्यानं तो रेल्वे ब्रिजवर धडकला. यात चालक कमलाकर केंगार याच्यासह क्लीनर शिवराम गेजगे हे दोघे जागीच ठार झाले. अपघाताची नोंद लांजा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अपघात प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देसाई करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.